महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण अ, मुंबई यांच्या निर्देशानुसार अ, दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं अ, वर्धा न्यायिक जिल्ह्यात आयोजन करण्यात आलेलं आहे. या लोक अदालतीचा उद्देश म्हणजे न्यायालयीन प्रकरणाचा आणि जे की तडजोड पात्र न्यायालयीन प्रकरण आहेत, ज्यात स- सर्व प्रकारची दिवाणी प्रकरणे तसेच तडजोड पात्र अ, फौजदारी प्रकरणे यांचा समावेश आहे. तर अशी प्रकरणे जास्तीत जास्त लोक अदालतीत ठेवून या अ, लोक अदालतीचा आपला सहभाग लोक अदालतीत आपला सहभाग नोंदवण्यासाठी नागरिकांना अ, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अ, वर्धा यांच्या वतीने मी नम्र आवाहन करत आहे. या लोक अदालतीचं अ, उद्देश म्हणजे लोकांमधील छोटे छोटे वाद किंवा दिवाणी वाद आणि फौजदारी स्वरूपाचे तडजोड पात्र प्रकरणे सामंजस्याने मिटावेत, अ, समाजातील एकोप्याची भावना टिकून राहावी व दिवाणी अ, प्रकरणातून जे काही फौजदारी प्रकरणं उद्भवतात त्याला आळा घालण्यासाठी लोक अदालतीचा उपयोग होतो. लोक अदालतीचे वैशिष्ट्य म्हणजे लोक अदालतीमध्ये वादपूर्व आणि वादानंतर जी अ, न्यायालयीन प्रलंबित प्रकरणे आहेत अशी दोन्ही प्रकारची प्रकरणे लोक अदालतीत ठेवता येतात. अ, ज्याला आपण वादपूर्व प्रकरण म्हणतो असे प्री लिटिगेशन्स, जे की मॅट्रिमोनियल प्री लिटिगेशन असो किंवा रिकव्हरी केसेस असो, बँक रिकव्हरी केसेस असो, तर या प्री लिटिगेशन ज्याला आपण वादपूर्व प्रकरणे म्हणतो, या वादपूर्व प्रकरणाद्वारे अ, नागरिक आपले म्हणणे किंवा आपला वाद न्यायालयात दाखल करण्यापूर्वी या वादपूर्व प्रकरणाच्या माध्यमातून अ, लोक अदालतीत ठेवू शकतात आणि याचा अ, फायदा म्हणजे यासाठी कुठलंही न्यायालयीन शुल्क आकारलं जात नाही. तर यासाठी प्री लिटिगेशनसाठी म्हणजे वादपूर्व प्रकरण दाखल करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणात अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. हा असा अर्ज दाखल अ, केल्यानंतर योग्य त्या प्रकाराने अ, समोरील पक्षकारास अ, नोटीस बजावण्यात येते व आपला वाद सामंजस्याने मिटवण्यासाठी विनंती करण्यात येते. लोक अदालतीच्या दिवशी समोरील पक्षकार हजर झाल्यास अशा प्रकरणात, अ, वादपूर्व प्रकरणात अ, दोन्ही पक्षकारांचा समेट घडवून आणण्याचं काम हे लोक अदालतीचं पॅनल करत असतं. तसेच जे कोर्टात अ, प्रकरणं पेंडिंग आहेत, न्यायालयात प्रकरणं जे काही प्रलंबित आहेत, अशा प्रकरणात सुद्धा जे तडजोड पात्र प्रकरण आहेत ज्यात सर्व प्रकारची दिवाणी
प्रकरणे आणि फौजदारी स्वरूपाची तडजोड पात्र प्रकरणे, फौजदारी स्वरूपाची तडजोड पात्र प्रकरणे ज्यात एकशे अडतीस म्हणजेच आपण निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टच्या केसेस, ज्या चेक बाउन्स केसेस आपण जनरली म्हणतो, अशा केसेस लोक अदालतीमध्ये ठेवून याचा निपटारा सामंजस्याने केला जाऊ शकतो. दुसरी प्रकरणे म्हणजे न्यायालयात जे दिवाणी प्रकारची दावे आहेत किंवा लँड ॲक्विजिशन मॅटर्स आहेत, भूसंपादनाची प्रकरणे आहेत, बँक रिकव्हरी केसेस आहेत किंवा पेन्शनची प्रकरणे आहेत, लेबर कामगार न्यायालयाच्या संदर्भातली जी प्रकरणे आहेत, इलेक्ट्रिसिटीच्या संदर्भातली जी प्रकरणे आहेत, अशी सर्व प्रकरणे लोक अदालतीला रेफर करून लोक अदालतीमध्ये पाठवून अशा प्रकारे लोक अदालतीचं पॅनल दोन्ही पक्षकारांमध्ये सामंजस्य घडवून आणण्याचा प्रयत्न करतो आणि लोक अदालतीमध्ये जर सामंजस्याने प्रकरण मिटले तर त्याचा फायदा म्हणजे न्यायालयीन शुल्क जे दिलेलं आहे पक्षकारांनी दावा दाखल करताना ते नियमानुसार परत करण्यात येतं. दुसरी गोष्ट म्हणजे यात पैसा व वेळ वाचतो. पक्षकारांना हा जो आहे कुणी जिंकल्याचा किंवा एक पक्षकार जिंकल्याचा दुसरा पक्षकार हरल्याचा कुठलाही आनंद होत नाही किंवा कुणाला दुःखही होत नाही, तर दोघांचंही विन विन सिच्युएशन त्याच्यात असते. तिसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारचा लोक अदालतीचा जो अवॉर्ड आहे, लोक अदालतीचा जो निकाल आहे तो कुठल्याही प्रकारे अपिलामध्ये चॅलेंज केले जाऊ शकत नाही, त्याचं अपील होत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे या प्रकरणातील जो अवॉर्ड आहे तो दिवाणी प्रकरणाची जी काही डिग्री आहे त्या डिग्रीप्रमाणे हा सुद्धा एक्झिक्युटेबल असतो. म्हणजे ही डिग्री सुद्धा लोक अदालतचा अवॉर्ड सुद्धा आपल्याला न्यायालयात एक्झिक्यूट करता येतो. तर अशा प्रकारे लोक अदालतीचा उद्देश हा लोकांचा वेळ, पैसा व लोकांची अनाठाई जी काही मेहनत आहे ती वाचवण्यासाठी लोक अदालतीचा उपयोग आहे. तसेच लोक अदालतीच्या माध्यमातून आपापसातील वाद मिटल्यास समाजात एक एकोप्याची भावना निर्माण होण्यास आणि आपलं राष्ट्रीय उन्नती सुद्धा याने हातभार लागतो. तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आदरणीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आदरणीय भारुके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोक अदालतीचं आयोजन केलं आहे हे सर्व नागरिकांना कळविण्यात येते व सर्व नागरिकांना विनम्र आवाहन करण्यात येते की या लोक अदालतीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा व आपली प्रकरणे काही दिवाणी प्रकार प्रकारची प्रकरणे किंवा फौजदारी तडजोड पात्र प्रकरणे किंवा वादपूर्व प्रकरणे जास्तीत जास्त लोक अदालतीमध्ये ठेवून लोक अदालतीच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सहकार्य करावे अशी विनंती.